नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगांव तालुक्यातील हातनूर जगदगुरु शंकराचार्य महाराज शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी ही ती होनाई मातेची धरती नगरीत जगदजननी मा होनाई देवीचा हा पाचवा जागर असून गडावर जागर देवीचा आदर नारी शक्तीचा या उपक्रमा अंतर्गत शिव आणि शक्तीचा संगम या स्वरूपात आजची ही नयनरम्य पूजा बांधण्यात आली असून स्त्री ही या विश्वाची सृजन करती आहे. देवीची कवडीमाळा गळ्यात आहेत ही मातृसतेचे प्रतीक असून देवीची परडी ही बळीराजाला धान्याने भरून दिलेलं दान, आईचे हिरवे वस्त्र हे ही भूमी निसर्गाने बहरलेली आहे. आईच माहेर हे हातनोली आणि सासर हे हातनूर नगरी आहे. काशी विश्वनाथ भोले बाबा डोंगर कुशीतच विराजमान आहेत आणि याच ठिकाणी शिवशक्तीचा वास आहे. झालेल्या भूमीवर मातृभूमीची धान्य रूपाने संगम म्हणतात आणि याच संगमाचे दर्शन घेण्यासाठी माता भगिनी आणि अबालवृद्ध परराज्यातून देखील पहाटे आरतीसाठी देवीच्या दरबारात हजर राहतात. यात मोलाचे सहकार्य महादेव शेठ विसापूर, साळुंखे परिवार हातनूर, मोहन अण्णा, वैशाली सांगूर चिंचणी, अण्णा पाटील, सोमनाथ घेवारी, बबलू, संकेत, सुनील, गोपी, पप्पू भोईटे व समस्त हातनूरकर मंडळी वेळोवेळी सहयोग देत असतात. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.